सध्या सगळीकडे माघी गणेशोत्सवाचा उत्साह दिसतोय आणि आता हा उत्साह बिग बॉस मराठीच्या घरातही पाहायला मिळतोय. बिग बॉसच्या इतिहासात पहिल्यांदाच घरात Maghi Ganeshotsav साजरा केला जातोय आणि त्यामुळे घराचं वातावरण पूर्णपणे भक्तिमय झालं आहे. बाहेरच्या जगाशी संपर्क नसला तरी बिग बॉसच्या घरात प्रत्येक सण मोठ्या उत्साहात साजरा होतो. याआधी दिवाळी, होळी असे अनेक सण साजरे झाले, पण गणेशोत्सव मात्र कधीच नव्हता आणि यंदा पहिल्यांदाच माघी गणेशोत्सवाचं भाग्य घराला लाभलं आहे. या खास प्रसंगी गणरायाचा निस्सीम भक्त असलेल्या Rakesh Bapat ने स्वतःच्या हाताने गणपती बाप्पाची मूर्ती घडवली. कलर्स मराठीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये राकेश मातीपासून बाप्पाची सुंदर मूर्ती घडवताना दिसतोय. त्याची कला पाहून घरातले सगळेच सदस्य थक्क झाले. त्यानंतर वाजत गाजत गणरायाची स्थापना करण्यात आली. सगळ्या घर मंडळींनी एकत्र येऊन बाप्पाची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि मोठ्या भक्तिभावात Maghi Ganeshotsav साजरा केला. दरम्यान घरात दुसऱ्या आठवड्यासाठी कॅप्टन्सी टास्क पार पडला आहे. या टास्कमध्ये आयुष आणि रोशन हे कॅप्टन्सीचे उमेदवार ठरले आहे. आज या दोघांमध्ये कॅप्टन पदासाठी थरारक टास्क होणार असून दुसऱ्या आठवड्याचा कॅप्टन कोण होणार हे पाहणं नक्कीच रंजक ठरणार आहे. तर तुमच्या मते कॅप्टन कोण बनेल आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच तुमचा आवडता सदस्य कोण आहे हेही आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि हो, बिग बॉस मराठीच्या लेटेस्ट अपडेटसाठी marathi chill timeला सबस्क्राईब करायला विसरू नका.